जनतेच्या सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत बोल बिनधास्त चर्चा तर होणारच इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस होतो ना भविष्य ते असा निकाल इचलकरंजी मध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल आणि कोल्हापूर इचलकरंजी दोन्ही ठिकाणी महायुतीचे मापूर होतील याचा मला पूर्ण विश्वास इचलकरंजीवर देखील एक टीका केली मूळ भाजप आणि गावा भाजप असा <laughs> एक वेगळं या ठिकाणी टीकेला उत्तर देण्याची आवश्यकता नाही आहे ते थोडस त्यांनी मानसिक ताण घेतलेला आहे मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे शतरंज उचलायचं काम हे कायमपणानं कार्यकर्ते करत असतात आम्हीही केलेलं आहे भविष्यात हे आम्ही करणार आहे त्या बाबतीत बोलायची आवश्यकता नाही परंतु आमच्याकडे तेवढ्या मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आहेत काँग्रेसला उमेदवार मिळाले नाहीत तुम्ही कोल्हापूर शहरामध्ये बघा तीन ठिकाणी नवरा उमेदवारी आणि एक ठिकाणी वडलाला आणि मुलगी उमेदवारी उमेदवार मिळत नसल्यामुळे त्यांची अवस्था अशी दुरावस्था झालेली आहे आणि धनदांडगे उमेदवार त्यांनी मुद्दा म्हणून निवडण्याचं काम केलं काल त्यांचा बालेकिल्ला असणारा बावडा परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात काँग्रेसनं पैसे वाटलेल्याचा आम्हाला निरोप आलेला आहे तुमचं एवढं जर काम चांगलं असेल तर तुम्हाला पैसे वाटायची काय आवश्यकता आहे आणि निकालामध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती कोल्हापूरची जनशक्ती माहिती सोबत राहील आणि त्यांचे कितीही त्यांनी पैसे वाटले असतील तर ते लोक नाकारतील याचा जनतेचा अधिकार नामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनल मध्ये जनतेच्या हक्काचा आवाज सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत जाहिराती आणि बातमीसाठी आजच सत्तर सत्तावन्न सत्याऐशी अठ्ठ्यानव शून्य दोनशी संपर्क साधावा